तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बी एस सीबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून ह्या ठिकाणी व्हिडिओज मी अपलोड करू शकलो नाही, तशी काहीशी कारणं होती मित्रांनो, पण इथून पुढे कन्सिस्टंटली ह्या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे, कारण मी थोडासा दुसरीकडे शिफ्ट होतोय, त्याच्यामुळे थोडेसे प्रॉब्लेम येत आहेत. आता बघा मित्रांनो, सकाळचे सहा वाजून आठ मिनिटे या ठिकाणी झालेले आहेत आणि मी तुमच्यासाठी आता व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी मित्रांनो खूप जास्त मेहनत करावी लागते. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर मित्रांनो करून जा, इतकं तर मी डिझर्व करतो असं मला वाटतंय. ओके, जर तुम्हाला कॉन्टेंट खरंच आवडत असेल सो प्लीज मित्रांनो एक सबस्क्राईब नक्कीच ह्या ठिकाणी करून चला. सो मित्रांनो बघा, पाच हजार नऊशे सत्तावीस रुपये ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे आणि विशिष्ट गोष्ट म्हणजे मित्रांनो ही आहे की एका महिन्यांमध्ये साठ टक्के रिटर्न बी एस सीने आपल्याला दिलेले आहेत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यापासूनचे व्ह्युअर्स असाल तर ज्यावेळेला बी एस सीमध्ये मित्रांनो एक चांगली करेक्शन आली होती त्यावेळेला मी व्हिडिओ बनवलेला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं ह्या लेवलवरती तुम्ही हा स्टॉक बाय करू शकता, एक चांगले लेवल्स हे आहेत, इथे तुम्हाला एक चांगला प्रॉफिट बी एस सीमध्ये मिळू शकतो. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल सो डेफिनेटली तुम्हाला एक चांगला प्रॉफिट बी एस सीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मिळालेला असणार आहे. सो मित्रांनो बघा, पाच दिवसांमध्ये साडेआठ टक्क्यांपेक्षा जास्त हा स्टॉक पळालेला आहे मित्रांनो. एका दिवसामध्ये मित्रांनो जर बघितलं इंट्राडेमध्ये हा साईडवेज मोमेंटम दाखवताना दिसलेला आहे. एका महिन्यामध्ये मित्रांनो एकोणपन्नास टक्क्यांची रॅली आपल्याला ह्या स्टॉकमध्ये दिसते. जर एक्झॅक्ट हाय आणि मार्क लो केलं तर एक साठ टक्क्यांच्या आसपास मित्रांनो ग्रोथ या स्टॉकने दाखवलेली आहे. आता कंपनी मित्रांनो इतकं चांगलं परफॉर्म करण्याचं कारण काय आहे, कारण एक मोनोपॉली कंपनी आहे मित्रांनो. हे सगळ्यात मोठं कारण आहे की ही कंपनी इतक्या चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलेली आहे. माझ्या मते सध्या स्टॉक मार्केटमध्ये मित्रांनो हा असा एकमेव स्टॉक आहे ज्याने इतके चांगले रिटर्न्स एका महिन्यामध्ये दिलेले आहेत. आता आपण पहिल्यांदा व्हॅल्युएशनचा विचार करूया आणि सध्याच्या लेवलवरती इन्व्हेस्टमेंट करणं किंवा ट्रेडिंग करणं ह्यामध्ये कशा पद्धतीचं आपल्याला लाभकारक ठरू शकतं त्याविषयी आपण चर्चा करू. आता बघा मित्रांनो, एकच गोष्ट आहे महत्त्वाची, ती म्हणजे काय पी. ह्याचा पी मित्रांनो पंच्याऐंशीचा ह्याचा पी आहे, जो की खूप जास्त हाय आहे. बुक व्हॅल्यूचा जर विचार केला तर दोनशे चौऱ्याहत्तरची मित्रांनो बुक व्हॅल्यू आणि पाच हजार नऊशे तीस रुपयांचं करंट प्राईस आहे. सो स्टॉक काय मित्रांनो एकवीस पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा. सो ही थोडीशी मित्रांनो काय एक मला वाटतंय अशी जी काय गोष्ट आहे ज्याच्यामुळे आपण थोडंसं कचवचू शकतो ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला, कारण इतक्या हाय व्हॅल्युएशनवरती इन्व्हेस्टमेंट करणं थोडंसं मित्रांनो ह्या ठिकाणी सेफ वाटत नाही. मग हा स्टॉक इतकं वाढण्याचं कारण काय, जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं, मोनोपॉली असल्याकारणाने, डेट फ्री कंपनी असल्याने, फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी असल्याने मित्रांनो ह्या ठिकाणी इतकी चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. चला आता आपण बघूया मित्रांनो की सध्याच्या लेवलवरती आपणाला ह्या ठिकाणी काय स्थिती दिसते. आता बघा मित्रांनो, ह्या वेळेला स्टॉकमध्ये ज्या वेळेला करेक्शन आली होती त्यावेळेला मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की तीन हजार दोनशे साठ रुपये हा मित्रांनो काय इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे. स्टॉक जर घसरला तर तीन हजार दोनशे साठ रुपयेपर्यंत घसरू शकतो आणि तेथून हा स्टॉक काय करू शकतो, बाउन्स बॅक करू शकतो. अर्थातच आपलं जे काही टार्गेट होतं ते ह्या ठिकाणी थोडंसं ह्या ठिकाणी मिस झालेलं आहे मित्रांनो. माझ्या मते ज्यावेळेला हा स्टॉक तीन हजार दोनशे साठच्या लेवलला येणार होता. एक साधारणतः बारा टक्क्यांनी सॉरी अकरा टक्क्यांनी ते बारा टक्क्यांनी ह्या ठिकाणी काय झालं, आपलं टार्गेट हुकलं, तेथेपर्यंत स्टॉक हा येऊ शकला नाही. पण मी तुम्हाला सांगितलं होतं की जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू इच्छिता तर थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट आता ह्या ठिकाणी करायला सुरुवात करू शकता. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल तर डेफिनेटली तुम्हाला एक चांगला प्रॉफिट या ठिकाणी झाला असेल. आणि मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं होतं की पर्सनली मी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार नाही, कारण स्टॉक खूपच जास्त महाग आहे. ओके, त्यामुळे मी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार नाही, त्याच्यापेक्षा मी दुसरे काही ऑप्शन्स या ठिकाणी काय करणार आहे, प्रेफर करणार आहे. त्याबद्दल मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. मग आता सध्याच्या लेवलवरती आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का? सो मित्रांनो बघा, सध्या व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे. अर्थातच मोनोपोली स्टॉक आहे, त्यामुळे व्हॅल्युएशनचा इतका काही जास्त मित्रांनो फरक नाही पडणार. लॉंग टर्ममध्ये एक चांगले रिटर्न आपल्याला मिळतील. पण आता सध्याच्या लेवलवरती जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं तर हा स्टॉक जर मित्रांनो सपोज करा डाऊन ट्रेंडमध्ये गेला तर तुम्ही ह्या ठिकाणी बऱ्याच काळापर्यंत ह्या ठिकाणी कव्हर होऊ शकता, अडकू शकता. त्यामुळे माझ्या मते ज्या ज्या वेळेला स्टॉक मित्रांनो पंधरा टक्के वीस टक्के मायनस होईल त्यावेळेलाच तुम्ही अशा स्टॉक्समध्ये काय केलं पाहिजे, इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे. आता सध्याच्या लेवलला मित्रांनो काय स्थिती होऊ शकते? इम्पॉर्टंट मित्रांनो रेजिस्टन्स लेवल्स आहे सहा हजार एकशे एकोणीस किंवा तुम्ही सहा हजार एकशे वीस मित्रांनो हे लेवल तुम्ही पकडू शकता, जे इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवलसारखं ह्या ठिकाणी काय करणार आहे, काम करणार आहे. त्याचा ब्रेकआउट झाल्यानंतर मित्रांनो एक चांगली रॅली आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते आणि खूप मोठे टार्गेट्स ह्या ठिकाणी निघून येत आहेत. सो जर आपण फिबोनाचीचा मित्रांनो वापर केला तर जो काही रिसंट स्विंग आहे आणि रिसंट स्विंग लो आहे तो जर आपण मार्क केला, सो पहिलं जे काय मित्रांनो टार्गेट आहे ते सात हजार सहाशे सोळा रुपयांचं पहिलं टार्गेट आहे मित्रांनो. ते टार्गेट ह्या ठिकाणी काय होऊ शकतं मित्रांनो, अचीव डेफिनेटली होऊ शकतं अशी मला ह्या ठिकाणी शक्यता वाटते. मग ह्यासाठी तुम्ही काय करा, ज्या वेळेला मित्रांनो आता जे काही मी तुम्हाला रेजिस्टन्स लेवल सांगितलं ते रेजिस्टन्स लेवल ज्यावेळेला ब्रेक होईल सहा हजार एकशे वीसच्या आसपासचं, ओके, त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, ह्यामध्ये बाईंग करू शकता. ओके, स्टॉप लॉस तुम्ही एक नॉमिनल स्टॉप लॉस तुम्ही ह्या ठिकाणी ठेवू शकता, एक साधारणतः पाच हजार सहाशे नऊ रुपयांच्या आसपास किंवा पाच हजार सहाशे रुपयांच्या आसपासचा स्टॉप लॉस तुम्ही ठेवू शकता. आणि सात हजार सहाशेच्या टार्गेटसाठी तुम्ही काय करू शकता मित्रांनो, हा स्टॉक बाय करू शकता, म्हणजे ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. ओके, अगेन ही कोणती रेकमेंडेशन नाही, पण इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने थोडीशी करेक्शन होण्याची मित्रांनो ह्या ठिकाणी आपण वाट पाहिली पाहिजे. आता जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मी तुम्हाला स्पष्टपणे ह्या ठिकाणी नाही सांगतोय. ओके, जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचीच असेल तर ज्यावेळेला स्टॉक पंधरा वीस टक्के मायनस होईल त्यावेळेला तुम्ही थोडी थोडी काय करू शकता, ॲव्हरेजिंग ह्या ठिकाणी करत करत इन्व्हेस्टमेंट करू शकता. माझ्या मते ह्यापेक्षा बेटर ऑप्शन मित्रांनो राहील C D S L. Okay, ज्याबद्दल मी ऑलरेडी तुम्हाला बोललेलो आहे. तो स्टॉक मित्रांनो अद्याप चांगल्या व्हॅल्युएशनवरती आहे, त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ओके, तो तुम्हाला एक अजूनही चांगल्या व्हॅल्युएशनवरती मिळतोय आणि फ्युचरसुद्धा त्याचं खूप जास्त ब्राईट आहे. सो तो स्टॉक तुम्ही बाय करू शकता डेफिनेटली. ओके, पण अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःची अनालिसिस नक्कीच करा. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.